एकोणीसशे सव्वीसचं वर्ष. दादरच्या एका गणेशोत्सवामध्ये समाजातील अन्यायावरती आवाज उठवायला उभे राहिले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. त्या काळात जिथे अस्पृश्यांना देवळात जाण्याची परवानगी नव्हती, त्यावेळी बाबासाहेब आंबेडकरांनी गणेश उत्सवात समाजाला धक्का देणारं भाषण दिलं. तेथे जाताना ते स्वतःच्या सुरक्षेसाठी रिव्हॉल्वर कोटात ठेवून गेले होते. त्यांनी घाबरून न जाता समाजातील अन्याय, अस्पृश्यता आणि समानतेसाठी जोरदार आवाज उठवला. अठराशे चौऱ्याण्णव पंच्याण्णवच्या हिंदू मुस्लिम दंगलीच्या पार्श्वभूमीवरती लोकमान्य टिळकांनी गणेश उत्सवाला प्रोत्साहन दिलं, पण त्याची सूत्र उच्चवर्णीयांकडे होती. प्रबोधनकार ठाकरे पुण्याहून मुंबईला वास्तवास आले होते. दादर येथे होणाऱ्या गणेश उत्सवामध्ये त्यांनी भाग घेतला. दादर म्हणजे मध्यमवर्गीय मराठी भाषकांची मोठी संख्या असणारा भाग. इथल्या सार्वजनिक गणेशोत्सवाचे अध्यक्ष होते डॉक्टर जावळे. दादर परिसरातील गणेशोत्सवात विविध जातींकडनं देणग्या गोळा करण्यात आल्या. तथापि आयोजन समितीवरती ब्राह्मणांचं वर्चस्व होतं, ज्यांनी इतर सामाजिक गटांना त्यापासून दूर ठेवलं. उत्सवादरम्यान सादरीकरण करणारे वक्ते, गायक आणि कीर्तनकार देखील ब्राह्मण होते. सार्वजनिक गणेशोत्सव जर अखिल हिंदूंचा असेल तर त्यात सर्व जाती जमातीच्या लोकांना भाग घेता आला पाहिजे. इतकेच काय, पण अस्पृश्य समजल्या जाणाऱ्या जमातीतील व्यक्तींना देखील सार्वजनिक उत्सवातल्या गणेश मूर्तीचे पूजन स्वतः करण्याचा हक्क असला पाहिजे. हा विचार त्या काळच्या सुधारक तरुणांमध्ये होता आणि याचं नेतृत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर करत होते. यामध्ये प्रबोधनकार ठाकरे यांचा देखील सहभाग होता. या युवक मंडळाच्या वतीनं दादर सार्वजनिक गणपती मंडळाला पत्र लिहिण्यात आलं व गणपतीची पूजा दलित व्यक्तींच्या हातून व्हावी अशी इच्छा व्यक्त करण्यात आली. या मंडळाचे जवळपास पाचशे तरुण दादरच्या सार्वजनिक मंडळाची वर्गणी भरून सदस्य झाले होते. यावर्षीच्या कार्यक्रमात गोंधळ होणार हे ओळखून डॉक्टर जावळे यांनी इंग्रजांची पोलीस पार्टी अगोदरच बोलावून घेतली होती. टिळक पुलाच्या उत्सवाचा मंडप घातला होता. छबिलदास शाळेजवळ हे इंग्रज सार्जंट पोलीस डेरा टाकून बसले होते. जसा गणेश चतुर्थीचा दिवस उजाडला, मूर्ती मंडपात आणली गेली, तेव्हा मात्र गणपतीची पूजा करण्यासाठी आलेल्या दलित तरुणांना मंडप प्रवेशात विरोध करण्यात आला. त्यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे सहकारी रावबहादूर सीताराम केशव बोले हे तरुणांचे नेतृत्व करत होते. गणेश उत्सवामध्ये गोंधळ सुरू झाला. पोलिसांनी देखील हस्तक्षेप केला. तेव्हा ही बातमी प्रबोधनकार ठाकरे यांच्यापर्यंत पोचली. प्रबोधनकार ठाकरे यांनी सरळ गर्जनाच करून टाकली, आज जर आमच्या अस्पृश्य हिंदू बांधवांना गणेश पूजनाचा हक्क तीन वाजेपर्यंत देण्याचा शहाणपणा कमिटीनं दाखवला नाही तर मी स्वतः ही गणपतीची मूर्ती फोडून टाकेन. परिस्थिती चिघळू लागली तेव्हा जावळे बोले यांच्याकडे गेले. डॉक्टर आंबेडकरांना बोलावून घेण्यात आलं. खैरमोडे यांच्या पुस्तकानुसार गणेश उत्सवाचं आयोजन समितीनं आंबेडकरांना उत्सवादरम्यान भाषण देण्यासाठी आमंत्रित केले होते. तथापि यामुळे सवर्ण हिंदूंमध्ये खळबळ उडाली.
ज्यांना असे वाटले की दलितांची उपस्थिती मूर्तीला अपवित्र करेल आणि त्यांना आणि त्यांच्या पुढच्या आणि मागच्या पिढ्यांना नरकाग्नीची शिक्षेची शिक्षा भोगावी लागेल. दादरच्या या उच्च जातींनी आंबेडकरांना कार्यक्रमस्थळी बोलावण्यापासून रोखण्यासाठी गुप्तपणे कट रचण्यास सुरुवात केली, असे खैरमोडे लिहितात. आंबेडकरांना जीवे मारण्याच्या धमक्याही देण्यात आल्या, परंतु त्यांच्या सहकाऱ्यांच्या सल्ल्याला न जुमानता त्यांनी त्यांची नियुक्ती कायम ठेवण्याचा निर्णय घेतला. खैरमोडे लिहितात की साहेब आंबेडकर म्हणाले होते, एखाद्याला कधी ना कधी मरावेच लागते, मग एखाद्यानं लढताना का मरू नये? साहेब सूट घालून भाषणासाठी निघाले. अविचल आंबेडकर त्यांच्या कोटाच्या खिशात भरलेले रिव्हॉल्वर घेऊन कार्यक्रमासाठी निघाले. त्यांचे अंगरक्षक बलराम माने यांनी काही महार एकोणीसशे छप्पन्नमध्ये आंबेडकरांसोबत बौद्ध धर्म स्वीकारणारी दलित जात कुस्तीगारांनाही बोलावले, ज्यांनी आंबेडकरांना कार्यक्रमस्थळी संरक्षण दिले. त्यांच्या भाषणात व्यत्यय आणण्याचे काही अयशस्वी प्रयत्न झाले असले तरी त्यांच्या भाषणात आंबेडकरांनी भर दिला होता. हिंदू समाज एकसंघ होऊ शकत नाही जोपर्यंत तो समाज अस्पृश्यता, जातीभेद आणि अंधश्रद्धा दूर करत नाही. गणेश उत्सव हा केवळ धार्मिक उत्सव म्हणून नव्हे तर सामाजिक ऐक्यासाठी वापरला पाहिजे. पण जर या समाजात अस्पृश्यांना देवळातही जाऊ जाऊ दिलं जात नसेल तर गणपतीच्या नावाखाली लोक एकत्र येण्याचा काय उपयोग? त्यांनी स्पष्ट सांगितलं की ज्या समाजात समानता नाही तो समाज कधीही प्रगती करू शकत नाही. देवधर्म हे समाज उन्नतीसाठी असतात, पण जर धर्मच अन्याय व गुलामगिरी टिकवण्यासाठी वापरला तर जात असेल तर तो धर्म टिकवण्याजोगा नाही. समाज सुधारण्यासाठी फक्त देवपूजा किंवा उत्सव साजरे करणं पुरेसे नाही. खरा गणेशोत्सव तोच जिथे सर्वजण समान हक्कानं सहभागी होतात. अस्पृश्यांना दाराबाहेर ठेवून साजरा केलेला उत्सव म्हणजे सामाजिक एकतेची थट्टा आहे. हिंदू समुदाय त्यांच्या अंधश्रद्धेच्या कल्पना सोडून दिल्याशिवाय कधीही मजबूत होऊ शकत नाही. दलितांसाठी मानवी वागणूक मिळवण्याच्या त्यांच्या प्रयत्नांना अपयशी ठरल्यानंतर बौद्ध धर्मासाठी हिंदू धर्माचा त्याग करणारे आंबेडकर यांनी उच्च जाती आणि अस्पृश्यांना समान वागणूक देण्याची मागणी केली. प्रबोधनकार यांनी त्यांच्या आत्मचरित्र माझी जीवनगाथामध्ये म्हटले आहे की एकोणीसशे सव्वीसमध्ये दादरमधील गणेशोत्सवादरम्यान पुरोगामी आणि ब्राह्मणेतर तरुणांनी इतर जाती आणि पूर्वीच्या अस्पृश्य लोकांना देवतेची पूजा करण्याची परवानगी मागितली. आंबेडकर आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी दलितांना पूजा करण्याची आणि उत्सवाच्या सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये सहभागी होण्याची परवानगी देण्यासाठी आयोजन समितीशी वाटाघाटी करण्याचा प्रयत्न केला.
तथापि समिती सदस्यांनी नकार दिला, असे खैरमोडे यांनी सांगितले. प्रबोधनकार यांनी या सर्व वाटाघाटी झाल्याचे वर्ष एकोणीसशे सव्वीस असल्याचे नमूद केले आहे, तर खैरमोडे यांनी हे वर्ष एकोणीसशे अठ्ठावीस असल्याचे लिहिले आहे. गणेश चतुर्थीला, जी गणेशोत्सवाची सुरुवात आहे, दादरमधील टिळक पुलाजवळ कार्यक्रमस्थळाबाहेर आंबेडकर, समाजसुधारक राव बहादूर एस के बोले आणि प्रबोधनकार यांच्या नेतृत्वाखाली शंभराहून अधिक लोकांच्या गटानं या मागणीसाठी जोर धरला. प्रबोधनकारांनी धमकी दिली की जर दुपारी तीन वाजेपर्यंत अस्पृश्यांना देवतेची पूजा करू दिली नाही तर ते मूर्ती फोडतील. अखेर एक मधला मार्ग निघाला. असे ठरले की ब्राह्मण पुजारी मूर्तीचा अभिषेक करेल. त्यानंतर आंबेडकरांचे सहकारी गणपत महादेव जाधव मडकेबुवा स्नान करतील आणि त्यांना परमेश्वराला अर्पण करण्यासाठी फुलांचा गुच्छ देतील. प्रबोधनकार म्हणतात की या निषेधामुळे अनेकांना धक्का बसला. काही ब्राह्मण ज्यांना मंत्र म्हणायचे होते ते मूर्ती अपवित्र झाल्यामुळे नाराज झाले आणि शेवटच्या क्षणी त्यांनी दूर राहण्याचा निर्णय घेतला. अशा घटनांची पुनरावृत्ती टाळण्यासाठी आयोजन समितीनं दादरमध्ये गणेशोत्सव पुन्हा साजरा केला जाणार नाही अशी घोषणा केली. यामुळे घटनाच्या वळणासाठी प्रबोधनकारांना जबाबदार धरत एक कुजबूज मोहीम सुरू झाली. प्रबोधनकार लिहितात की बहुजन समाज सर्व जाती आणि पंथांच्या सदस्यांना सामावून घेणाऱ्या उत्सवाचा भाग बनू इच्छित होता. म्हणून प्रबोधनकार आणि बोले यांनी नवरात्रोत्सवाचे सार्वजनिक उत्सव अधिक समावेशकपणे सुरू करण्याचा निर्णय घेतला. महाराष्ट्राची अधिष्ठात्री देवता श्री मायभवानी देवी मातृदेवता आहे, जी सर्वांना प्रवेश देते. तिची नवरात्र महाराष्ट्रात एका राष्ट्रीय सणासारखी आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या कारकिर्दीत प्रत्येक घरात आणि प्रत्येक किल्ल्यावर नवरात्र उत्सव साजरा केला जात असे. पेशव्यांच्या काळात आणि गणेश पूजेवरती भर दिल्यामुळे हे उत्सव मागे पडले, असे ठाकरे कुटुंबाचे कुलगुरू लिहितात. पुढे ते म्हणतात की लोकमान्य बाळ गंगाधर टिळकांनी अठराशे त्र्याण्णवमध्ये गणेश उत्सवाचे सार्वजनिक उत्सव सुरू केले आणि पेशवेकालीन परंपरेला पुनरुज्जीवित केले. प्रबोधनकार, बोले आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी लोकहितवादी संघाची स्थापना केली, ज्यानं एकोणीसशे सव्वीसमध्ये श्री शिवभवानी नवरात्र महोत्सवाच्या माध्यमातून दादर येथे नवरात्रोत्सवाचा पहिला सार्वजनिक उत्सव आयोजित केला. पूर्वीच्या अस्पृश्य लोकांसह सर्व हिंदूंना सामावून घेणाऱ्या उत्सवाच्या संकल्पनेत महाराष्ट्रातील पालघर आणि कल्याणसारख्या ठिकाणांहून विविध जातीचे लोक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. उच्चवर्णीय वर्चस्व असलेल्या गणेशोत्सवाच्या उत्सवापासून अलिप्त राहून एका महाराला या ठिकाणी भगवा ध्वज फडकवण्याची संधी देण्यात आली.
नवरात्रीच्या पहिल्या दिवशी घटस्थापनेदरम्यान समुदायातील एका दलित जोडप्यानं धार्मिक विधी देखील केले, जे त्या काळातील एक क्रांतिकारी कृत्य होते. सांस्कृतिक कार्यक्रमांमध्ये हजारो लोक सहभागी झाले होते, जसे की ब्राह्मणेतर वक्ते, कवी आणि शाहीर यांनी सादरीकरण केले. काही जातीभेद त्यामध्ये दिसत नव्हता. अशा प्रकारे या क्षेत्रात वर्चस्व गाजवणाऱ्या पुरोहित वर्गाच्या पारंपरिक प्रथेच्या विरुद्ध होते. दसऱ्याच्या दिवशी एक भव्य मिरवणूक काढण्यात आली. डॉक्टर आंबेडकरांनी या प्रसंगी भाषण केले. प्रबोधनकार म्हणतात की दादर येथील नवरात्रोत्सवानंतर यामुळे संपूर्ण महाराष्ट्रात अशाच प्रकारचे सामूहिक उत्सव आयोजित केले जाऊ लागले. प्रबोधनकार एकोणीसशे एकोणतीस पर्यंत दादरमधील नवरात्र उत्सवात सहभागी होते. नंतर ते कर्जत येथे स्थलांतरित झाले. तथापि दादरमधील खांडके इमारतीमध्ये अजूनही ही परंपरा सुरू आहे. अशा प्रकारे जातीभेदाला बाजूला ठेवून लोकांनी एकत्र यावं म्हणून सुरू केलेला हा नवरात्रीचा उत्सव आता फक्त मुंबईतच नव्हे तर सर्वत्र दणक्यात साजरा केला जातो. लोकांना एकत्र आणून त्यांच्या मनातील जातीभेद बाजूला सारून एखादा उत्सव साजरा करावा याचे जनक प्रबोधनकार ठाकरे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते. अशा प्रकारे एकोणीसशे सव्वीस साली दादरच्या गणेश उत्सवात बाबासाहेब आंबेडकर यांनी फक्त भाषण दिलं नाही, तर समाजाला जागरूक करण्याचा, अन्यायाविरुद्ध उभा राहण्याचा धाडसी संदेश दिला. आजही त्यांचा तो संदेश आपल्यासाठी प्रेरणादायी आहे. समानता, एकता आणि न्यायासाठी आपण कुठेही मागे हटू नये. बाबासाहेबांचा संदेश आजही तसाच ताजा आहे. समता, न्याय आणि एकतेसाठी उभं राहा. तुम्हाला काय वाटतं? आजच्या काळातील समाजातील समानतेसाठी आपण किती पुढे जाऊ शकतो? जर तुम्हाला हा प्रेरणादायी इतिहास आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला शेअर.